अजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालाय सुषमा अंधारे आणि पायलट दोघेही सुखरूप आहेत हेलिकॉप्टर का क्रॅश झालं त्याची माहिती समोर आलेली नाही महाड या ठिकाणी ही घटना घडली आहे सुषमा अंधारे बारामतीला सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या महिला मेळाव्याला चालल्या होत्या ज्या हेलिकॉप्टरमधून मुंबईत जयंत पाटील उतरले ते हेलिकॉप्टर सुषमा अंधारे यांना घ्यायला महाडला गेले महाडहून हे हेलिकॉप्टर बारामतीला जाणार होते ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालं महाडमध्ये झालेल्या या घटनेत सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाही सुषमा अंधारे आणि पायलट दोघेही सुखरूप आहेत क्रॅश होण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे क्रॅश होतानाची दृश्य समोर आली आहेत याबाबत सुषमा अंधारेंनी नेमकं काय घडलं तेही सांगितलं आहे वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज महाडमध्ये एक प्रचारसभा होती ही प्रचारसभा झाली त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत खर तर रात्री पावणे दोन वाजता आमचे जिल्हा प्रमुख नवगुने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं परंतु नऊ दहा पर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कॉर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे नऊ वीसला आम्हाला ती मुवमेंट जाणवली नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत याचा आम्ही विचार करत होतो इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही म्हणजे नेमकं झालंय काय ही एवढा धुळीचा लोट आहे आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे म्हणून मग मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुट्टे हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत